नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला झटपट आणि हेल्दी असा रव्याचा नाश्ता दाखवणार आहे. खायला खूप टेस्टी लागतो आणि पटकन बनवता येतो. तर इथे छान असा मी आज रवा ढोकळा बनवलेला आहे. मस्त असा स्पंजी बनतो हा आपला रवा ढोकळा आणि जास्त काही वापरायची सुद्धा गरज नाही. तर कसा बनवायचा ते बघूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. जाडा घेतला तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा, पण आपल्या ढोकळ्यासाठी बारीकच रवा वापरायचा आहे. तर इथे पातेलं घेतलेला आहे, रवा मी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. एक वाटीच्या मापाने मी दोन चमचे इतकं त्याच्यामध्ये दही घालून घेतलेलं आहे. दोन चमचे दही घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. म्हणजे त्याने आपला रवा जो आहे तो एकदम कोरडा होत नाही तेल घेतल्यावरती. तर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जसं पाणी लागेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता बॅटरमध्ये. तर आता इथे मी पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला दहा मिनटासाठी आपलं बॅटर जे आहे ते तसंच ठेवून द्यायचं आहे, कारण आपला रवा जो आहे तो चांगला मुरला गेला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला तो दहा मिनटं ठेवून देऊयात. तर आता आपली इथे दहा मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूयात. बघा, आपला रवा जो आहे तो मस्त असा सेट झालेला आहे. बॅटर बघा, चांगला आपला रवा फुलून आलेला आहे, एकदम असा मऊ झालेला आहे. तर आता मिक्स करून घेऊया एकदा पुन्हा त्याला. आणि मिक्स केल्यानंतर आपली जी जाळी आहे ज्याच्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो अगदी सहजपणे सुटला जाईल. तर इथे तेल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित जाळीला संपूर्णपणे. आणि त्यानंतर आता आपलं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये इनो घालून घेऊयात. तर इथे मी अर्धा पॅकेट इतकंच इनो घेतलेला आहे, एक वाटीसाठी अर्धा इनो त्यातलं मी वापरलेला आहे. तर आता थोडंसं वरून पाणी घालून घेऊयात आणि आपलं बॅटर जे आहे ते तयार करून घेऊयात. जास्त वेळ लावायचा नाही, इनो घातल्यानंतर पटकन फेटून घ्यायचं. आणि फेटून घेतल्यानंतर आपण जी जाळी तयार करून ठेवलेली आहे ढोकळा वाफवण्यासाठी त्याच्यामध्ये बॅटर घालून घेऊयात. म्हणून आधीच सर्व तयारी करून ठेवायची, म्हणजे आपण इनो घातल्यानंतर जास्त वेळ लावायचा नाही. तर इथे आता मी ढोकळा जो आहे आपला तो काढून घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा मी आधीच वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामुळे पाण्यालासुद्धा आपल्या उकळी आलेली आहे आणि बॅटरसुद्धा आपलं तयार आहे. तर आता आपण वाफवायला ठेवूयात. तर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्या ढोकळ्याला.
तर इथे आता मी ठेवून दिलेली आहे जाळी आणि आता वरती झाकण ठेवून आपण फास्ट गॅसवरती दहा पंधरा मिनटं चांगलं वाफवून घेऊयात आपला ढोकळा. तर इथे आता पंधरा मिनटं झालेले आहेत, चेक करून बघूयात ढोकळा आपला तयार झाला की नाही. तर आपण मी इथे सुरीने चेक करून बघते, आपल्या सुरीला चिकटला नाही आहे, ह्याचा अर्थ आपला ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण त्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून घेतल्यानंतर त्याला आपल्याला व्यवस्थित बाजूने वगैरे सोडवून घ्यायचं आहे. तर आपला ढोकळा जो आहे तो थंड झालेला आहे. सुरीने आपण त्याला व्यवस्थित बाजूने असं सोडवून घेऊयात, म्हणजे आपल्याला तो काढायला अगदी सोपा जातो. तर इथे बघा मी काढून घेतला आपला ढोकळा. बघा मस्त असा ढोकळा आपला तयार आहे. छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे, त्याला बघूनच कळतंय. आणि अगदी सहजपणे आपला ढोकळा जो आहे तो सुटला गेलेला आहे आणि छान असा स्पंजीसुद्धा झालेला आहे ढोकळा. अगदी झटपट, जास्त काही न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हा ढोकळा बनवू शकतो. मुलांना नाश्त्याला, टिफिनला वगैरे सुद्धा देऊ शकतो. आपल्याला हवं असेल तर आपण त्याच्या आतमध्ये एक लेअर ग्रीन चटणीचासुद्धा देऊ शकतो, तसासुद्धा ढोकळा खूप छान लागतो. तर आता आपण ह्याला आता ढोकळ्याच्या पीसमध्ये कट करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसता असा प्लेनसुद्धा ढोकळा चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर नुसतासुद्धा खूप छान लागतो आपला हा ढोकळा. पण इथे मी तुम्हाला त्याला फोडणी देऊन दाख फोडणी देणार आहे आपल्या ढोकळ्याला. तर इथे बघा मस्त असा स्पंजी ढोकळा आपला तयार आहे. आता आपण त्याच्यासाठी फोडणीची तयारी करून घेऊयात. अगदी साधा सोपा हेल्दी असा नाश्ता आहे, मुलांना तर फार आवडतं. तर आता आपला ढोकळासुद्धा तयार आहे. तर आपण आता आपल्या ढोकळ्याला फोडणी देऊयात. तर ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी इथे मी आपण ज्याच्यामध्ये ढोकळा वाफवून घेतला तीच कढई ठेवलेली आहे. तेल घालून घेतलेलं आहे, थोडंसं तेल घालायचं. त्यानंतर तेल गरम झालं, राई घातलेली आहे. राई घातल्यानंतर सफेद तीळ घातलेले आहेत, खूप छान लागतो आपला ढोकळा. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. आपले जे तीळ आहेत ते थोडेसे लालसर करून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता एक मिरची घालायची आहे. तर इथे मी मिरची घातलेली आहे बारीक कापून. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता परतून घेतले आपले तीळसुद्धा चांगले लाल झालेले आहेत. तर आता आपला जो ढोकळा आहे आपण पीसेसमध्ये कट केलेला तो घालून घेऊयात आणि तोसुद्धा चांगला परतून घेऊयात. म्हणजे त्याला व्यवस्थित फोडणी जी आपली आहे ती लागली गेली पाहिजे. वरून किंचित असं आपण लाल तिखट घालणार आहोत, तुमच्यावरती तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. तर किंचित असं लाल तिखट घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असा आपला बघा ढोकळा तयार झालेला आहे. फोडणीसुद्धा दिलेली आहे. खूप छान असा ढोकळा आपला लागतो. वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात.
आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करून घेऊयात आणि आपण आपला ढोकळा जो आहे तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघा मी प्लेटमध्ये ढोकळा आपला काढून घेतला आहे. मस्त असं मऊ लुसलुशीत असं साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला रवा ढोकळा तयार आहे. झटपट होतो, जास्त काहीही वापरायची गरज लागत नाही. मुलं वगैरेसुद्धा फार आवडीने खातात. रोज तेच तेच नाश्ता करूनसुद्धा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये रवा ढोकळा करून बघा, मुलंसुद्धा फार आवडीने खातील. चटणी वगैरे नसेल तर तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा नुसतासुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो. तर तुम्हाला आजचा आपला हा रवा ढोकळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.